मला माहीत नाही किती जणांना तुमच्यापैकी माहीत असेल हे काय आहे. तर याला सगळ्यात महत्त्वाची मी एक गोष्ट वापरणार आहे ती आहे जशी शेवग्याची शेंग जशी असते आपण असं चावून खाऊ शकतो. तर मला असेच आवडतात, थोडंसं चावून खाण्यासारखे असावेत ते. नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. शर्विल जो आहे त्याने 2-3 दिवसापूर्वी एक गोंधळ करून ठेवला आहे. हा जो गोरीला पॉड आहे तर याच्यावरती मी शूट करते नेहमी, तर तो त्याने तोडून टाकलाय. तर आता असं झालं की याच्यामुळे मला शूट करताना थोडासा प्रॉब्लेम येतोय. तर बघूया आता मी ॲडजस्ट करते. नवीन ऑर्डर केलाय तो येईपर्यंत शूट करताना थोडंफार व्यवस्थित होऊ शकणार नाही, पण ट्राय तर करते व्यवस्थित होण्यासाठी. तर इथे पूर्ण त्याने कट केलाय. तर हे आता जरी फेविक्विकने जरी जोडलं तरीसुद्धा तो जो या पद्धतीने असा मूव्ह होतोय तो होऊ शकणार नाहीये. तर त्याच्यामुळे नवीन ऑर्डर करावं लागलं आणि पूर्ण नाही, फक्त एवढाच पार्ट ऑर्डर करावा लागला, कारण हे बाकीचं जे आहे खालचे टेंटॅकल्स वगैरे हे सगळं व्यवस्थित आहे, याला काही प्रॉब्लेम नाहीये, फक्त हा भागच तुटलेला आहे. तर पूर्ण नवीन घेण्याऐवजी फक्त एवढंच आता ऑर्डर केलेलं आहे. आणि आता जेवण तर माझं ऑलमोस्ट सगळं झालेलं आहे. वरण भात केला शर्विलसाठी, भाकरी बनवली आणि सगळ्यात महत्त्वाची एक मी नवीन प्रकारची आज भाजी बनवणार आहे, ती तुमच्यासोबत शेअर करायची आहे. तर मी ती साईडला ठेवली आहे कारण ती मला शेअर करायची आहे, तुम्हाला दाखवायचं आहे मी कशी बनवते. तर ती ही आहे. तर मला माहीत नाही किती जणांना तुमच्यापैकी माहीत असेल हे काय आहे. तर याला आमच्या इकडे तर डेसे बोलतात, डेसे किंवा ढेसे असं काही बोलतात. तर ही आहे राजगिरा किंवा माठ जो असतो त्या ज्या भाज्या असतात त्यांचे देठ असतात ॲक्च्युली, आणि खूप रसदार असतात आणि ही भाजी खायला खूप छान असते, चवीलाही छान लागते आणि बनवायलाही अगदी सोपी आहे आणि माझी फेवरेट आहे, कारण मी गावाकडे वाढलेली आहे. तर अधूनमधून अशा भाज्या खाण्याची सवय होती मला. तर स्वप्नील आहे त्यांना ही भाजी बिलकुल बिलकुल आवडत नाही. तर ही जर भाजी केली तर ती मी फक्त माझ्यासाठी बनवते, <laughs> त्यांना बिलकुलच आवडत नाही. सो हे फक्त माझ्यासाठी असणार आहे. आणि आज ते जेवायला नाही आहेत त्याच्यामुळे आज मी हे बनवण्याचा प्लॅन केला, कारण इतर दिवशी बनवलं असतं तर दोघांना आम्हाला वेगवेगळ्या भाज्या बनवाव्या लागल्या असत्या. सो म्हटलं ते ठीक आहे, ते ज्या ज्या दिवशी नाही आहेत जेवायला त्याच दिवशी बनवाव्यात. सर्वात आधी हे मी जे डेसे आहेत ते व्यवस्थित कट करून स्वच्छ धुवून घेते, कट करून घेते आणि त्याला छान असं शिजवून घेते. आणि तुमच्यासोबत मी रेसिपी I think मी त्याची शॉर्ट अपलोड करेन, कारण असं होतं की फुल व्हिडिओ आणि म्हणजे व्लॉग जो असतो आपला तो व्हिडिओ आणि शॉर्ट, तर ते व्यवस्थित शूट करण्यासाठी त्या त्या अँगलने डबल डबल मी शूट करता येत नाही आहे, थोडंसं ते त्रासदायक आहे. त्याच्यामुळे मी हे सगळं शॉर्टमध्ये अपलोड करेन, त्यात तुम्हाला व्यवस्थित भेटेल आणि मध्ये मध्ये मी ह्या ब्लॉगमध्ये त्याचे डिटेल्स सांगत जाईन तुम्हाला. तर मी ते जे डेसे आहेत ते असे अशा पद्धतीने कट करून घेतलेत, जे लांब होते ते. आणि हे असे खूप हे बघा लगेच तुटतायत. तर हे अतिशय कोवळे आहेत आणि काही जे असे कठीण आहेत ते शिजण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो, तर त्याच्यामुळे मी हे असे दोन दोन त्याचे मधून तुकडे करून घेतलेत, मधून कट करून घेतलेत, म्हणजे हे लवकर शिजतील. आणि इथे मी आता कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि थोडीशी हळद टाकले आणि पाणी उकळल्यानंतर मी हे सगळे डेसे आहे ना ते शिजवून घेते. तर मी शिजवताना आधी असं करणार आहे की हे जे थोडेसे मोठे आहेत ते आधी टाकणार आणि ते मिनिटभर शिजू दिल्यानंतर मग जे कोवळे आहेत ते नंतर टाकायचे, जेणेकरून ते समप्रमाणात शिजतील. म्हणजे अतिशय जे कोवळे आहेत ते पटकन शिजून नंतर असे गिर होतात, जास्त मऊ होतात. तर आपल्याला अतिशय मऊ नको डेसे, थोडेसे कडकच हवेत, म्हणजे ते खाता येतात व्यवस्थित. जसे शेवग्याची शेंग जशी असते आपण असं चावून खाऊ शकतो, तर मला असेच आवडतात, थोडंसं चावून खाण्यासारखे असावेत डेसे नेहमी, मला तसे आवडतात. सो मी अशा पद्धतीने नेहमी शिजवते. तर हे छान असे शिजतायत. आता त्याच्यापेक्षा थोडेसे जे लहान आहेत ते टाकते आणि सगळ्यात शेवटी हे अति जे कोवळे आहेत ना, अतिशय कोवळे जे आहेत ते सगळ्यात शेवटी टाकायचे. थोडं झाकण ठेवून शिजवते म्हणजे ते थोडे लवकर शिजले जातील. चेक करते एकदा शिजलेत का. हे बघा तुटले जात आहेत, शिजत आलेत हे.
ऑलमोस्ट शिजत आलेत आता. ॲक्च्युली काय होतंय, रोज मला झोपायलाही लेट होतं, त्याच्यामुळे सकाळी उठायला उशीर होतोय. आणि हल्ली मी <laughs> Panchayat जी वेबसिरीज आहे ती बघतीये. आता काल माझा 7वा एपिसोड सुरू झाला आहे बघायला, म्हणजे 3-4 दिवसातच मी संपवत आणले. एवढी छान आहे, एवढं छान आहे वेबसिरीज, काय सांगू. त्यात जितेंद्र कुमार जे सचिवजीचा रोल केला आहे, नीना गुप्ता, रघुवीर यादव, सगळे सगळे कॅरेक्टर चांगले, एकदम छान आहेत. आणि गावातले आहे, UPच्या एका गावामधली ती पंचायतवरती आधारित आहे. खूप छान आहे. आणि मी सतत सीझन पहिला बघितला, त्याच्यानंतर दुसराही बघितला आणि मी अक्षरशः वाट बघत होते की दुसरा सीझन झाला आता तिसरा कधी येणार, म्हणजे ती आतुरता लागलेली होती मला. आणि फायनली सीझन आल्यानंतर मी एवढी खुश झालेले. तर मी आता बघत आणले ते एपिसोड, जसा जसा वेळ भेटेल तसं तसं मी ती सिरीज बघत राहते. तर 4 दिवस झाले मी ते आता 7व्या एपिसोडपर्यंत संपवत आणलेला आहे. आता फक्त एकच एपिसोड राहिला आहे. I hope की याच्या पुढेही अजून सीझन येतील त्याचे. तर आता आपलं डेसे आहेत ते शिजून झालेले आहेत. लगेच त्याची भाजी बनवायला घेते. तर मी कांदा कट करून ठेवला आधीच, आणि नेहमीचा जो लसूण आणि खोबऱ्याचा मसाला असतो तो सुद्धा वापरणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची मी एक गोष्ट वापरणार आहे ती आहे शर्विन, ते आहे हे कारळ्याचं कूट आहे. हे आईने आता मी जेव्हा घरी गेलेले आईकडे तेव्हा तिने थोडंसं दिले मला. तर हे जेव्हा आपण भाजीमध्ये टाकतो ना तर भाजीची जी चव असते ना ती अशी डबल होऊन जाते, एवढी छान लागते. तर हे मी आता माझ्याकडे नव्हतं म्हणून मी तिच्याकडून घेऊन आले. अदरवाईज तुम्ही कारळ विकत जर आणले दुकानातून तर ते असे स्वच्छ निवडून धुवून उन्हात सुकवून स्वच्छ निवडून घ्यायचे आणि त्यानंतर ग्राइंड करून घेऊन त्याचं अशी पावडर बनवून घ्यायची. हे सगळे ना जसे ताटात काढून ठेवलेत आणि हे जे पाणी आहे ना तर हे मी फेकणार नाहीये, कारण ह्याच्यात त्याचे घटक जे आहेत पोषक तत्व उतरलेले असतात. तर हे पाणी मी जास्त प्रमाणात आहे पण थोडंफार मी आता भाजी बनवताना जर मसाले वगैरे कोरडे पडतात ना तर ते पडू नये म्हणून मी हेच पाणी वापरणार आहे. याच्यात आपण हळद आणि मीठ दोन्ही घातलेलं आहे. तर ते मी थोडंसं पाणी ग्लासमध्ये काढून घेते, कारण आपल्याला भाजी आहे खूप जास्त पाणी नसणार आहे, सुकी भाजी बनवायची तर एवढं पाणी आपल्याला लागणार नाहीये. तर मला जेवढा अंदाजे लागणार आहे तेवढंच मी काढून ठेवते. मला कळत नाही आता तुम्हाला कसं मी दाखवू, पण व्हिडिओ आणि शॉर्ट वेगळे वेगळे करता करता शूट करताना थोडासा प्रॉब्लेम येतो. पण मी आता इथे बघा अशा तेलामध्ये कांदा, त्याच्यानंतर हळद, लसूण, हळद पण घातलेली आहे, लसूण आणि खोबऱ्याचं वाटण घातलंय, घरची थोडीशी चटणी घातली, कूट घातलंय आणि छान आपली भाजी तयार आहे. आणि याच्यातला सिक्रेट इन्ग्रेडियंट तो म्हणजे आहे कारळ्याची चटणी, म्हणजे कूट. त्याने अतिशय छान होते. तर हे मी थोडंसं याच्यामध्ये हे बघा कारळ्याची चटणी घालून मी असं मस्त हलवून घेतलंय आणि बघा दिसायलाच भाजी किती छान दिसते आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. नक्की ट्राय करा तुम्ही. तर आता याला कारळ्याचं कूट घालून मी थोडंसं त्याला वाफ काढून घेते, छान शिजेल. हे जेव्हा डेसे बनवाल ना, डेसे किंवा कोणताही कडधान्यांची जरी भाजी असेल ना, त्याच्यात जरी कारळ्याचं कूट घातलं किंवा कडधान्यांच्या भाजीत आणि वालाची भाजी जी असते ती एक नंबर लागते. वालाच्या भाजीमध्ये जर तुम्ही हे कारळ्याचं कूट वगैरे वापरलं ना, खूप छान लागते. तर मी जेव्हा जेव्हा माझ्याकडे अवेलेबल असतं कूट तेव्हा मी नेहमी घालते. तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करून बघा. आपण आता संपत आलेत, कारण आता बाजारामध्ये म्हणजे हे जे डेसे असतात ते मिळत नाहीत. आता इथे पण कमी झाले प्रमाण. मी जर आणले तेव्हा आता 2-3 ठिकाणीच मी बघितले, कारण त्याचा सीझन पण संपत आला आहे. मागच्या 2 महिन्यात मागच्या महिनाभरापूर्वी खूप जास्त प्रमाणात भेटत होते, तेव्हा मी 3-4 दिवसाला आणतच होते, पण आता संपले, त्याचं सीझन संपलाय. तर आता नंतर जेव्हा भाज्या येतील त्यावेळेला त्याचे डेसे भेटतील आपल्याला. किती छान दिसते बघा. हे पाऊस सुरू झाला. <laughs> 5 वाजलेत फक्त, म्हणजे 5 वाजून आता 4 मिनिटं झालेत. एवढं ढगाळ वातावरण आहे ना, आणि सोबतच आता पाऊस पडलाय, पडतोय म्हणजे. अशा वातावरणात ना चहा आणि भजी असतील ना तर मस्त मजा येईल. पण आणि इथे माझी कॉफी तयार. छान वातावरण तयार झालंय. एवढी गरमी होती ना, त्याच्यामध्ये आज कुठे थंडावा पसरलाय खूप जास्त.